विदर्भाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रतापगड येथील भव्य दिव्य यात्रेला 15 फेब्रुवारीपासून दणक्यात सुरुवात होत असून संपूर्ण गाव यात्रेसाठी सज्ज झाला आहे. ग्रामपंचायत, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभाग यांनी एकत्रितपणे यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी युद्ध पातळीवर तयारी सुरू केली आहे. गावातील चौका चौकात भव्य आरोग्य केंद्र, आपत्कालीन वैद्यकीय सुविधा, पिण्याच्या पाण्याची सोय, स्वच्छता मोहीम, वाहतूक नियंत्रण व्यवस्था आणि भाविकांच्या सुरक्षेसाठी विशेष पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येत आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण प्रतापगड गाव भक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणात न्हावून निघाला आहे. या भव्य यात्रेचा संपूर्ण आराखडा जिल्हा परिषद सदस्य माननीय यशवंतभाऊ गणवीर यांनी मुलाखतीद्वारे स्पष्ट केला असून भाविकांसाठी उत्तम सुविधा, सुरक्षेची कडक व्यवस्था आणि सुव्यवस्थेचा आराखडा तयार असल्याचे त्यांनी सांगितले. 15 फेब्रुवारीपासून सलग 5 दिवस चालणाऱ्या या यात्रेसाठी लाखो भाविक येण्याची शक्यता असून प्रतापगड पुन्हा एकदा विदर्भाच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू ठरणार आहे. आकाश नंदागवळी, गोंदिया, भंडारा जिल्हा प्रमुख.
सर, तुमचा परिचय?
मी यशवंत सोपान गणवीर, मुक्काम पोस्ट प्रतापगड, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मी जिल्हा परिषदेचे आता सध्या विद्यमान सदस्य आहे आणि याच्यापूर्वी अडीच वर्षा माझ्याकडे मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष, शिक्षण, क्रीडा व आरोग्य सभापती म्हणून काम केलेलं आहे. माझं गावच हे प्रतापगड आहे आणि सर्वप्रथम आपले अभिनंदन आणि आपले न्यूज चॅनल जे आहे प्रबंध महाराष्ट्र, ह्या चॅनलचे अभिनंदन की आपण ह्या ठिकाणी प्रतापगडला येऊन ह्या ठिकाणी प्रतापगडच्या संबंधानं आपण सर्व माहिती गोळा करून त्या आपण टीव्हीच्या माध्यमातून सर्व जनतेला कसे पोहोचतील त्या संबंधानं आपण काम करत आहात. आपणास सांगू इच्छितो की प्रतापगड हे ह्या गाव जे आहे हे तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र आहे, पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेलं आणि विदर्भाची काशी म्हणून ओळखल्या जाणारा हा प्रतापगड गाव आहे. इथे एका बाजूला शंकरजीचं देवस्थान आहे आणि दुसऱ्या बाजूला दर्गा आहे आणि त्याच्यावर दर्गाच्या वर एक किल्ला आहे, भोसलेकालीन किल्ला आहे. असे दोन्ही म्हणजे तिकडं हिंदू समाज आणि इकडं मुस्लिम समाज अशा पद्धतीनं एक सर्वधर्म समभावाचं हे ठिकाण आहे आणि त्या अनुषंगानं ह्या ठिकाणी प्रत्येक महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा भरते आणि त्या यात्रेमध्ये एका दिवशी जवळपास 8 ते 10 लाख भाविक असतात. ही यात्रा जवळपास 10 दिवस चालते आणि 10 दिवसामध्ये जवळपास 15 लाखाच्या वर भाविक ह्या ठिकाणी येतात, भेटी देतात आणि आपले जे काही म्हणजे आपल्या मागणी करतात ते त्या संबंधाने ते मागणी करण्यासाठी येतात आणि आपले दर्शन घेऊन जात असतात. तर त्या संबंधानं ह्या गावाला एक तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा एक दर्जा ह्या ठिकाणी जिल्हा स्तरावरून देण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगानं ह्या ठिकाणी बरेच सारे भौतिक सुविधेच्या संबंधानं कामं ह्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये आपला सांगू इच्छितो की सन 2000 ते 2000 आता आजपर्यंत सर्वात जास्त ह्या ठिकाणी निधी आणून देण्यासाठी आणि भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्वात जास्त जर महत्त्वाचा सिंहाचा वाटा असेल तर ते सन्माननीय नंबर 1 प्रफुल्ल पटेल साहेब आहेत आणि नंबर 2 सन्माननीय राजकुमार बडोले साहेब आहेत. ह्या दोन व्यक्तींनी ह्या ठिकाणी राज्यस्तरावरून असो की जिल्हा स्तरावरून असो निधी आणण्यासाठी आणि इथले सार्वजनिक हिताचे काम करण्यासाठी खूप मोठी मदत केलेली आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी सुद्धा जिल्हा परिषद सदस्य झाल्याच्या नंतर ह्या ठिकाणी अजून इथले विकास कामं झाले पाहिजे ह्यासाठी हातभार लावण्याचा प्रयत्न माझ्याही माध्यमातून ह्या ठिकाणी झाला, हे मी माझे भाग्य समजतो. आणि त्या अनुषंगानं माझ्या गाव हे माझं गाव म्हणजे माझं तीर्थ आहे असं समजून मी माझ्या गावामध्ये सन 2000 ते 2005च्या दरम्यान जे सरपंच होतो तेव्हापासून एक सार्वजनिक कामं करण्याचा जो माझा मानस आहे त्या अनुषंगानं मी काम करत आहे आणि माझ्या गावाच्या विकासासाठी, माझ्या ह्या परिसराच्या विकासासाठी, जिल्हा परिषद क्षेत्राच्या विकासासाठी सर्व जास्तीत जास्त प्रमाणात कामं कसं करून घेता येईल त्या संबंधानं प्रयत्नशील आहे.
सर, प्रतापगड जो आपण विदर्भाची काशी समजली जाते, ह्या प्रतापगड ठिकाणी सर येत्या आता 15 तारखेपासून सर भव्य मोठी यात्रा भरते. ते यात्रासाठी सर सर्व नियोजित कार्यक्रम झालेला आहे का सर? याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ह्या ठिकाणी यात्रा ही खूप मोठी भरत असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे 10 ते 15 लाख भाविक लोक येत असतात आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी सर्व बैठका जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि सर्व विभागाच्या माध्यमातून एक आढावा बैठक सन्माननीय आमदार साहेब यांच्या सौजन्याने ह्या ठिकाणी घेण्यात आली आणि सर्व विभागांना ह्या ठिकाणी त्यांना जिम्मेदारी देण्यात आली. तर आरोग्य विभाग असो किंवा वन विभाग असो, ETRO व्यवस्थापन असो, हे पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा राजस्व विभाग म्हणजे का जिल्हाधिकारी साहेब असो, त्यांनी सर्वांनी जिम्मेदारी देऊन ह्या ठिकाणी काम करायला लावलं आहे आणि त्या अनुषंगानं कामाचं सर्व नियोजन ह्या ठिकाणी व्यवस्था करण्यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे.
सर, यात्रेमध्ये सर आपल्याला सर्व सोयीसुविधा जसे म्हणा एखाद्या ठिकाणी आपण प्रथमोपचार म्हणा किंवा सर्व सुविधा सर या ठिकाणी उपलब्ध राहणार आहेत का सर?
हो, ह्या ठिकाणी जर आरोग्याच्या आता आपण जसं आपण आरोग्याच्या संबंधानं बोलले तर आरोग्याच्या संबंधानं ह्या ठिकाणी 6 ठिकाणी कॅम्प लावण्यात येतात. एक दर्गा परिसरामध्ये, एक गावामध्ये सुरुवातीला बसस्टॉप जिथं असते त्या ठिकाणी, एक शिवमंदिरजवळ, एक भक्तनिवासजवळ, एक पहिल्या पायरीजवळ आणि एक एकदम वर म्हणजे जिथं अंबामाईची न्हाणी आहे त्या ठिकाणी, असे जवळपास 6 कॅम्प असतात. <coughs> आणि ते प्रथमोपचार त्या ठिकाणी दिल्याच जाते. आणि मग त्याचबरोबर मेडिकलची ॲम्ब्युलन्सची सुद्धा सेवा त्या ठिकाणी असते. का जर कदाचित सिरियसनेस असला तर त्या ठिकाणी लगेच नेण्यासाठी ती व्यवस्थासुद्धा करण्यात आली आहे. आणि हे सर्वच्या सर्व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी प्रत्येक वर्षी करतो आणि ह्या वर्षीसुद्धा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे पाणी, पिण्याचं पाणी योग्य मिळालं पाहिजे म्हणून जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा आम्ही ग्रामपंचायतला इथला आणि निधी देऊन आणि क्लोरिनेशन करणे, ब्लिचिंग करणे, ह्या सर्व व्यवस्था, पिण्याच्या पाणी व्यवस्थित आहे की नाही ते सर्व चेक करणे, हे सर्व व्यवस्था ह्या ठिकाणी करण्यात येते. इलेक्ट्रिक विभागाच्या माध्यमातून सुद्धा म्हणजे कुठे लाईन गेली नाही पाहिजे, हानी गेली नाही पाहिजे, त्या अनुषंगानं ते सुद्धा काम व्यवस्थितपणे इलेक्ट्रिक विभागसुद्धा करते. इटाडो व्यवस्थापनचा आता जवळ म्हणजे इटाडोचा मुख्य कालवा ह्या ठिकाणी नहर गेलेला आहे, तर त्या अनुषंगानं तिथंसुद्धा जास्त पाणी राहिलं नाही पाहिजे, जेणेकरून कोणी बुडालं नाही पाहिजे आणि लिमिटेड पाण्यामध्ये बाकीच्यांना आंघोळीसुद्धा करता आला पाहिजे, ही सुद्धा व्यवस्था ह्या ठिकाणी करण्यात येते. रस्त्याच्या संबंधानं सर्व सार्वजनिक बांधकाम विभाग असो की दुसरे कुठले त्या संबंधित विभाग असो, तर रस्त्यासाठी सुद्धा म्हणजे वेळेवर डागडुगी करून सगळी ती व्यवस्था करण्यात येते. पायऱ्यांची दुरुस्ती असो की बाकीच्या सर्व हे वन विभागाच्या माध्यमातून दक्षतासुद्धा घेण्यात येते की जेणेकरून जंगल जळालं नाही पाहिजे आणि कुठली जीवितहानी झाली नाही पाहिजे, त्या संबंधानं सुद्धा ह्या ठिकाणी व्यवस्था करण्यात येते.